आज मनीवर चांगलीच बावरते कांताबाई.
गाव कसा घ्यायची व घसरून पडतो का का करतो का मा? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. बापा बापा बापा, हा का अवघे कसा कसा तुझा साडीचा रमदाडा मांडणी घ्या. एकही दिवस नाही लावलो भावाच्या घरची साडी ना. सोडदारे त्या साडी सपा साडीच्या धोत्रानं धोत्रा लमवून टाकलं.
बरोबर का?
अब तर काय झालं, फोटोच काढत आहो ना, रील बनवत आहो. मला आवडते रील बनवाले. कायच्या रील आहोत गे, कायच्या रील आहोत, कायचे व्हिडिओ ना व्हिडिओ बनवतेस तर बाराही मास साड्या लावून फोटोच काढतेस तर का भेटते फोटो काढून?
काढू दे ने कांताबाई, का झालं काढू दिलीस तर?
हो, म्हणजे तेच धंदे आहेत आम्हाला. पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे दारीचा ना. तुझ्या पोरीसारखी आहे का बाई? ते पाय पाय, त्या सायरन बाईच्या पोरीचा गुखा, तिची पोरगी पाय कशी व्हिडिओ बनवते साजरी, अशी कशी कशी का कंबर खोसून व्हिडिओ बनवते. मला नको सांगूस त्या मनी बिनीचा, मला नाही आवडत असा बायासारखा साड्या लावून व्हिडिओ काढणी. तुमची मनी आहे मस्त व्हिडिओ बनवता साजरा. जसं नाही का रोवाला गेलो हो तुम्ही, रोवण्यातल्या बाया मस्त गोष्टी करत होत्या, गे सारींची पोरगी एक नंबर व्हिडिओ बनवते म्हणून.
हो का?
मग? पण ह्या दारी आगे का अवघे त्याच्या साडीच्या धोतऱ्या लमावलीस काय का हार त्या साडी दारे? आगे तर तुला फोटो खिचावाचा आहे तर त्या सारींच्या पोरीसारखे व्हिडिओ तरी बनव दारे, नाव तरी होईल काहीतरी. असंच वारला साडी लावून फोटो काढून का भेटते?
तर सबस्क्राईब.